नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील उड्डाणपूल ते गंगाखेडरोड दरम्यान अपघात प्रवण असलेल्या ठिकाणी योग्य त्या उपाययोजना राबवून नागरिकांचा जीव वाचवावा अशी मागणी शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली आज 25 जून रोजी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन परभणी शहरातील उड्डाणपुलाजवळील ब्राह्मणगाव फाट्यानजीकच्या रस्त्यावर सतत वाहनांची वर्दळ असून अनेक अपघात घडत आहेत. नुकताच 22 जून 2025 रोजी ST बस आणि दुचाकीचा अपघात झाला होता. त्यामुळे या परिसरात नागरिकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या ठिकाणी अपघात रोखण्यासाठी तातडीनं उपाययोजना राबवाव्यात. शिवसेनेच्या वतीने प्रशासनाला याबाबतचा जाब विचारण्यात आला असून उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. ब्राह्मणगाव फाटा ते उड्डाण पूल दरम्यान असलेला रस्ता अपघात प्रवण क्षेत्र म्हणून घोषित करण्यात यावा. ST बस आणि खाजगी वाहने थांबविण्यासाठी सुरक्षित ठिकाणी थांबा व्यवस्था करावी. संबंधित रस्त्यावरील वळणावर झेब्रा क्रॉसिंग आणि लाईट सिग्नलची व्यवस्था करण्यात यावी. आवश्यकतेनुसार पोलीस बंदोबस्त ठेवावा आणि वेगमर्यादा पाळण्यासंबंधी उपाययोजना कराव्यात आदी उपाययोजना करण्याची मागणी देखील जिल्हा प्रशासनाकडे दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बोलताना उपजिल्हा प्रमुख माणिक पोंढे म्हणाले,
मृत्यूचा सापळा बनलेला आहे. रविवारी रात्री 10:15च्या सुमारास दोन तरुण युवकांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार करत शिवसेनेच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं सन्माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी एक निवेदन देण्यासाठी आलो आहोत की आपण हा जो रस्ता आहे उड्डाणपुलापासून ब्राह्मणगावपर्यंत जाणारा, या रस्त्याच्या सध्या दोन्ही बाजूला डिव्हायडर आहेत. ते दोन्ही बाजूचे डिव्हायडर आपण काढावे व रस्त्याच्या मधोमध एक सेंटरला डिव्हायडर टाकून द्यावे आणि त्यावर आपण लाईटचे पोल बसवावे. त्याचबरोबर प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाहतूक या रस्त्यावर वाहत असते. अनेक मोठ्या प्रमाणावर नागरी वस्ती या ठिकाणी आहे. या नागरी वस्तीला ज्या ज्या ठिकाणी नागरी वस्तू मोठ्या प्रमाणावर आहे, ज्या रस्ता नागरी वस्तीमधून मुख्य रस्त्याला जुळतो त्या ठिकाणी आपण या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवून द्यावे. त्याचबरोबर या ठिकाणी जो वाहतुकीचा सध्या प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणावर वाहतूक या प्रमाणात या ठिकाणी होती, त्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी आपण पोलीस प्रशासनाच्या वतीने ट्रॅफिक पोलीसवाले नेमून द्यावे. या सर्व ठिकाण 4-5 मागण्यासाठी आम्ही प्रशासनाला या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. आमचे जिल्हा प्रमुख आनंदभाऊ भरोसे, आमचे त्र्यंबक महाराज, आमचे भीमरावजी, या ठिकाणी सर्व आमचे शब्बीरभाई, आमचे सर्व या भागात.
यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोसे, उपजिल्हा प्रमुख माणिक पोंडे, शिवसेना महानगर संघटक शेख शबीर, शाखा प्रमुख प्रल्हाद अपशिंगे, भीमराव वायवळ यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.